नमस्कार, welcome to little star. आत्ताच गुरुपौर्णिमा झाली आणि त्यानिमित्त आपण आज एक गुरु आणि शिष्य यांच्या नात्यावर गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे गुरुभक्त संदीपक. ही कथा संत गोरक्षनाथांनी त्यांच्या शिष्यांना सांगितली होती. तीच गोष्ट आपण आज ऐकणार आहोत. गोष्ट आवडली तर जरूर लिटल स्टारला सबस्क्राईब करा. अनेक जण गोष्ट ऐकतायत, शेअर करतायत, पण सबस्क्राईब नाहीत करत आहेत. त्याच्यामुळे आपले सबस्क्रायबर कमी होतात. अधिक अधिक सबस्क्रायबर वाढले तर तितकाच गोष्टी सांगण्याचा उत्साह देखील येईल. त्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. गुरुभक्त संदीपक. गोदावरी नदीच्या काठी महात्मा वेदधर्म यांचा आश्रम होता. त्यांच्याकडे अनेक ठिकाणाहून वेदाध्ययन करण्यासाठी विद्यार्थी येत. त्यांच्या या शिष्यांमध्ये संदीपक हा खूप बुद्धिमान होता. तो गुरुभक्तही होता. गुरुवरची त्याची असलेली मर्जी पाहून शिष्य त्याचा मत्सर करत. ज्ञानार्जनाचे काम संपत आल्यावर वेदधर्मांनी सर्व शिष्यांना एकत्र बोलावले आणि म्हटले, माझ्या प्रिय शिष्यांनो, तुम्ही माझे गुरुभक्त आहात यात शंका नाही. माझ्याकडून शक्य होते तेवढे ज्ञानदान मी केले. तथापि माझ्या पूर्वजन्मीच्या प्रारब्धामुळे आता मला कोड फुटेल, अंधत्व येईल, माझ्या शरीराला दुर्गंधी येईल. मी हा आश्रम सोडून निघून जाईन आणि हा व्याधीग्रस्त काळ काशीहून राहून व्यतीत करेन. जोपर्यंत प्रारब्ध संपत नाही तोपर्यंत मला हे सोसावे लागेल. तोपर्यंत माझ्या सेवेसाठी तुमच्यापैकी कोण येईल काशीला माझ्यासोबत? त्यांचे हे बोलणे ऐकून सर्व शिष्यांमध्ये शांतता पसरली. एवढ्यात संदीपक म्हणाला, आचार्य, मी प्रत्येक परिस्थितीत प्रत्येक ठिकाणी आपल्यासोबत राहून आपली सेवा करायला तयार आहे. गुरुजी म्हणाले, बघ, शरीराला कोड येईल, वास येईल, मी आंधळा होईन, तुला माझा खूप त्रास सोसावा लागेल. विचार करून सांग. संदीपक म्हणाला, गुरुदेव, माझी तयारी आहे. आपण बरोबर येण्याची मला अनुमती द्यावी. पहा बरं, किती प्रेम आहे या शिष्याचे गुरूंवर. दुसऱ्या दिवशी वेदधर्म संदीपकासह काशीला निघाले. काशीत मणिकर्णिक घाटाच्या उत्तरेला कवलेश्वर येथे ते राहू लागले. अल्पावधीतच त्यांना कोड झाले, त्यांची दृष्टी गेली. त्यांचा स्वभाव अतिशय रागीट आणि विचित्र झाला. संदीपक अहोरात्र त्यांची सेवा करत होता. त्यांना अंघोळ घालणे, जखमा धुणे, औषध लावणे, कपडे धुणे, जेवू घालणे, सेवा करता करता त्याच्या सर्व इच्छा जळून गेल्या. जर मनमुख होऊन साधना कराल तर हाती काहीच लागणार नाही. गुरुने सांगितलेल्या मार्गावर आचरण केले तर आपण भरकटणार नाही हे संदीपकला कळून चुकले.
गुरुजींच्या शे सेवेत अनेक वर्ष लोटली. त्यांची गुरुसेवा पाहून प्रत्यक्ष शंकर त्याच्या पुढे प्रकटले आणि म्हणाले, संदीपका, लोक काशी विश्वनाथाच्या दर्शनाला येतात, पण मी न बोलवताच तुझ्याकडे आलो आहे. कारण ज्यांच्या हृदयात मी सोहम स्वरूपात प्रकटलो अशा सद्गुरूंची तू सेवा करतोयस. त्यांची शारीरिक स्थिती व्याधिग्रस्त असली तरी त्यांच्यात चिन्मय तत्व जाणून तू सेवा करतो. हे पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. हवे ते माग. संदीपक संकोचला. हे प्रभू, आपली प्रसन्नताच मला पुरे आहे. पण शंकर भगवान काही ऐकेच नात, हट्टच धरून बसले. संदीपकने सांगितले, हे महादेवा, तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहात हे माझे भाग्य आहे. पण वर मागायला देखील मी पराधीन आहे. माझ्या गुरूंच्या आज्ञेशिवाय मी तुमच्याकडे काही मागू शकत नाही. भगवान शंकरांनी गुरूंना विचारून येण्यास सांगितले. सांदीपक गुरूंकडे आले आणि विचारले. आचार्य चिडले. ते म्हणाले, तू कंटाळलास का माझ्या सेवेला? थकला आहेस का? शंकर काहीही देऊ करतील, प्रारब्ध चुकेल का त्याने? ते भगवान आहेत. तुला जर ह्याचा कंटाळा आला असेल तर इथून चालता हो. नको म्हणताना तू बरोबर आलास, हे तुझं चुकलंच. संदीपक धावत शंकरांकडे गेला आणि काहीही नको असं सांगू लागला. हे पाहून भगवान शंकर प्रसन्नच झाले आणि सूचकपणे म्हणाले, काय गुरु आहेत, एवढी सेवा करून देखील शिष्यावर रागवतात. संदीपकला गुरूंना नावं ठेवलेली आवडली नाहीत. तो तिथून निघून गेला. मग शंकरांनी ही हकीकत भगवान विष्णूंना सांगितली. त्यांची सेवावृत्ती, गुरुनिष्ठा याचे कौतुक केले. गुरुद्वारी झाडलोट करणे, भिक्षा मागणे, त्याला आंघोळ घालणे, जेवू घालणे हीच त्यांची पूजा आहे असे सांगितले. त्यांचे ऐकून भगवान विष्णूनेही त्यांची परीक्षा पाहिली. त्यानेही संदीपकला वर मागण्यास सांगितले आणि हट्टच धरला. तेव्हा मात्र संदीपकने भगवान विष्णूंचे पाय धरले आणि म्हणाले, हे त्रिभुवनपती, गुरुकृपेनेच मला आपले दर्शन झाले. मला एवढाच वर द्या की गुरुचरणी माझी श्रद्धा अढळ राहो, त्यांची निरंतर सेवा घडो. भगवान विष्णूंनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला. वेदधर्मांना ही हकीकत कळताच ते आनंदित झाले आणि त्याला हृदयाशी कवटाळले आणि त्याला आशीर्वाद देत म्हणाले, बाळा, तू सर्वश्रेष्ठ शिष्य आहेस. तुला सर्व सिद्धी प्राप्त होतील. तुझ्या चित्तात वृद्धी सिद्धी राहतील. संदीपक म्हणाले, गुरुवर, माझ्या वृद्धी सिद्धी आपल्या चरणाशी आहेत. या नश्वराच्या मोहात न टाकता आपल्या चरणसेवेचा शाश्वत आनंद मला मिळाला, एवढाच हवं.
त्याच क्षणी वेदधर्मांचे कोड नाहीसे झाले. त्यांचे शरीर कांतिमान झाले. हा शिष्य सत्व परीक्षेत उत्तीर्ण झाला. भगवान शंकर आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि यातूनच वेदधर्मांनी ब्रह्मविद्येचा विशाल खजिना संदीपक यांना समर्पित केला. अशी ही धन्य आहे संदीपकांची गुरुभक्ती. गोष्ट आपल्याला आवडली असेलच तर Little Starला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.